नमस्कार, भाग्यश्री रेसिपीजमध्ये मी भाग्यश्री तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. झणझणीत गावरान पद्धतीचा मोकळा झुणका म्हणजेच फोडीव झुणका कसा बनवायचा ते या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. तर झणझणीत गावरान पद्धतीचा मोकळा झुणका बनवायला सुरुवात करूया. इथे मी मिरच्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतलेले आहे, 2 चमचे जिरे घेतलेले आहेत, 2 लसणीच्या गड्ड्या सोलून घेतलेल्या आहेत. त्यानंतर 1 इंच आलं देखील मी तुकडे करून घेतलेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं घालून घेते. यावरती आता थोडंसं मीठ घालूया आणि हे मिश्रण जाडसर थोडंसं वाटून घ्यायचं आहे. वाटून घेतल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता 1 वाटी हरभरा डाळ मी भिजवून घेतलेली आहे रात्रभर. यावरचं सगळं पाणी मी काढून घेतलेलं आहे. डाळ आपली छान भिजलेली आहे. रात्रीच डाळ भिजवायचं लक्षात नसेल तर सकाळी देखील तुम्ही 2 तासासाठी कोमट पाण्यामध्ये डाळ भिजवून घेतली तरी छान भिजते. त्यानंतर भिजवलेली डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून अगदी 2 चमचे होतील एवढंच पाणी यामध्ये घालून आपण वाटून घ्यायचं आहे. इथे डाळ वाटून घेतलेली आहे. या झुणक्यासाठी पाण्याचा जास्त वापर होत नाही, तर पाणी अगदी कमी वापरायचं. या पद्धतीनेच राहिलेली डाळ देखील मी वाटून घेते. संपूर्ण डाळ आता इथे मी वाटून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. ही वाटलेली डाळ एका ताटामध्ये काढून घेऊया. त्या अगोदर ताटाला तेल लावून घ्यायचं आहे आणि आता वाटलेली डाळ आपण यामध्ये घालून घेऊया. याचा आता उकड आपल्याला काढायची आहे. तर एका कढईमध्ये उकड काढण्यासाठी मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं, त्यावरती एक वाटी ठेवलेली आहे. याऐवजी तुम्ही स्टँड देखील ठेवू शकता. आणि आता आपण डाळीच्या मिश्रणाचं ताट त्यावरती ठेवून कढई छान व्यवस्थित झाकली जाईल या पद्धतीने थोडंसं मोठं ताट यावरती आपण झाकून घ्यायचं आहे. 15 मिनटं ताट झाकून ठेवलेलं आहे. आता 15 मिनिटानंतर गॅस बंद करून घेते आणि इथे तुम्ही बघू शकता डाळीचं मिश्रण आपलं छान वाफलवून झालेलं आहे. हे आपण थंड करून घेऊया. तर इथे थंड झाल्यानंतर या पद्धतीने हाताने हे सगळं मिश्रण मोकळं करून घ्यायचं आहे. आणि आता मिश्रण आपण छान मोकळं करून घेतलेलं आहे. आणि एक कढई गरम करून घेतल्यानंतर कढईमध्ये 4 पळी तेल घालून घेतलेलं आहे. यामध्ये पाण्याचा वापर अजिबात केला जात नाही, त्यामुळे तेलाचा वापर थोडासा जास्त करावा लागतो. तर सुरुवातीला इथे मी 4 चमचे तेल घातलेले आहे. गरजेनुसार आणखी थोडंसं तेल मी यामध्ये वापरणार आहे. तर 1 चमचा जिरे आणि 1 चमचा मोहरी देखील मी छान यामध्ये तडतडून घेतलेली आहे. त्यानंतर कढीपत्ता देखील छान तडतडल्यानंतर साधारण 2 ते 3 चमचे होतील एवढा मिरचीचा ठेचा मी यामध्ये वापरलेला आहे.
मिरचीचा ठेचा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त देखील करू शकता. यामध्ये आता 2 छोटे चमचे हळद घातलेले आहे आणि आता मिरचीचा ठेचा तेलामध्ये छान भाजल्यानंतर फोडून घेतलेलं हे डाळीच्या पिठाचं मिश्रण यामध्ये घालून वरून मीठ घालायचं आहे चवीपुरतं आणि हे सगळं मिश्रण एकजीव करायचं आहे. यामध्ये मी भाजून घेत असताना आणखी 2 पळी तेल छान कडक गरम करून घातलेलं आहे. ते व्हिडिओमध्ये स्किप झाल्यामुळे दाखवता आलेलं नाही आहे. तर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर देखील यामध्ये घालून घेतलेली आहे आणि झुणका छान असा सुट्टा होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. तर कसा वाटला हा मोकळा झुणका तुम्हाला कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला देखील प्रेस करा, म्हणजेच आपले नवनवीन व्हिडिओ आले की लगेचच त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि आपले व्हिडिओ पाहता येतील. धन्यवाद.